घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत रिक्त असलेल्या त्र्याहत्तर लिपिक पदांसाठी सरळसेवा पद्धतीने भरती करण्यात येणार असून त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. ही भरती प्रक्रिया I B P S या संस्थेमार्फत राबवली जाणार आहे. यासाठी पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या W W W dot Sindhudurg D C C dot com या संकेतस्थळावर अर्ज मागविण्यात येत आहेत. बँकेकडून जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीखही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस असून ऑनलाईन परीक्षा दिनांक आणि प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची तारीख बँकेच्या संकेतस्थळावर नंतर जाहीर करण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा निकालानंतर कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. उपरोक्त पदांसाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परिवीक्षाधीन कालावधी, वेतन, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इत्यादी बाबतची विस्तृत माहिती बँकेच्या W W W dot Sindhudurg D C C dot com या संकेतस्थळावर दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाहावयास उपलब्ध आहे. उमेदवार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरताना वय अधिवास दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करणे बंधनकारक आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावर भरणा केल्याशिवाय व पूर्ण फॉर्म भरल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम ऑनलाईन पेमेंट मोडद्वारे भरावयाची आहे. अर्जासोबत भरलेले परीक्षा शुल्क ना परतावा, नॉन रिफंडेबल राहील. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांची शैक्षणिक पात्रता, स्वतःचा ईमेल I D, mobile क्रमांक व आधार कार्ड क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे. एकदा भरलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करता येणार नाही.
उमेदवारास ऑनलाईन लिंकवर अर्ज भरण्याअनुषंगाने काही शंका असल्यास त्यांनी I B P S संस्थेच्या सी जी आर एस या पोर्टलवर आपली तक्रार नोंदवायची आहे. प्रस्तुत पदांकरिता केवळ उपरोक्त संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून विहित परीक्षा शुल्क भरलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारे केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. सदर संकेतस्थळाला भरती प्रक्रियेच्या दरम्यान वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रियेच्या माहितीबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. संपूर्ण भरती प्रक्रिया केवळ ऑनलाईन पद्धतीने पार पाडली जाणार असून या भरतीचा फायदा जिल्ह्यातील तरुण वर्गाने घ्यावा, असे आवाहन सिंधुदुर्ग बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि व्यवस्थापनामार्फत करण्यात आले आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.